एकनाथ भाऊराया लागले गुण गाया. एकनाथ भाऊराया लागले गुण गाया. आज सोनियाचा दिन रक्षाबंधनाला याया. आज सोनियाचा दिन रक्षाबंधनाला याया. आज सणाचा दिवस, पुरणपोळीचा हो बेत. असा आमचा भाऊ ग्रेट आहे प्रसिद्ध जगात. आमच्या पाठीशी तुमची असो रक्षणाची माया. आज सोनियाचा दिन रक्षाबंधनाला याया. आज सोनियाचा दिन रक्षाबंधनाला याया. मी माझ्या ह्या हाताने राखी बनवीन तुमच्यासाठी. रक्षाबंधनाच्या दिवशी वाट पाहीन तुमची. तुमच्या पाठीशी राहील आमची शुभेच्छांची छाया. आज सोनियाचा दिन रक्षाबंधनाला याया. आज सोनियाचा दिन रक्षाबंधनाला याया. तुमच्या हातात बांधीन मी राखी तिरंग्याची. दृष्ट कुणाची ना लागो तुमच्या कारकिर्दीला. तुमच्या बहिणींना वाटे तुमचाच फार हेवा. आज सोनियाचा दिन रक्षाबंधनाला याया. आज सोनियाचा दिन रक्षाबंधनाला याया. धन्यवाद.